हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रिया स्वागत करते तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर शुभ संध्याकाळ तुम्हा सर्वांना. संध्याकाळची वेळ आहे. दुपारची जेवणं वगैरे आवरून थोडा वेळ आराम केला आणि त्यानंतर उठून मस्त हातपाय वगैरे धुवून फ्रेश झाले आणि म्हणजे संपूर्ण घर झाडू मारून घेतलं, स्वच्छ करून घेतलं दिवाबत्तीच्या अगोदर. तर जसं पावसाळा लागला ना तसं मग म्हणजे आपली दिवसभरातली कामं पण बदली होतात. आता या दररोज उन्हाळ्यात मी अशी झाडू वगैरे मारून झाले की बाहेरून उन्हात जे सुकत टाकलेले कपडे आणून घड्या घालून ठेवायचे. पण आता आहेत ना म्हणजे दिवसभर असं पाऊसच पडत असतो आणि जरी नाही पडला तरी पण आपले कपडे काही सुकत नाही. म्हणून मी आता कपड्यांचं तेवढं काम माझं टायमिंग माझं चेंज झालं आहे आता. म्हणजे कसं संध्याकाळी रात्रीचं जेवण वगैरे आवरून झाल्यानंतरच मग जेव्हा सर्व झोपायची तयारी असते ना सर्वांची, तेव्हा मग मी आणून ते खुर्चीत पसरवून ठेवते. म्हणजे कसं सर्व मग सुकतात ते रात्रभर फॅनखाली. तर असं बघा इथे माझं सर्व घर वगैरे झाडू मारून झालं आणि त्यानंतर मग आलेली किचनमध्ये. बरेच दिवस झालं तूप म्हणजे बरीच साय माझी साठून राहिलेली आणि ते तूप बनवायचं होतं. मग एकीकडे मी हे तूप करवत ठेवलेले आहे, त्याच्यात तुळशीची पानं टाकलेली बघा, म्हणजे छान वास येतो तुळशीच्या पानांनी. याआधी मी नव्हती टाकत तुळशीची पानं, पण आता म्हणजे असंच बघून तर मस्त छान वास येतो तुपाला जर तुळशीची पानं आपण टाकली तर. आणि इकडे दुसरीकडे चहा आणि इकडे तिसरीकडे आपल्या भाकरींची तयारी. संध्याकाळी आमच्याकडे दररोज रात्री म्हणजे भाकरी लागतातच, भात म्हणजे जास्त करून चतुर्थी सोमवार वगैरे काय असेल तर भात, नाही तर मग संध्याकाळी आमच्याकडे भाकरीच लागतात. मग तिन्ही गॅस चालूच होते, एकीकडे चहाची गॅस आणि म्हणजे असं जसं आपलं काम असेल तसं तसं मग हा तुपाचं काम माझा आजचा वाढीव होता. करणंच होतं मला, म्हणजे असं वेळ पण मिळत नव्हतं त्याला. पण आता वेळ काढून मी पहिल्यांदा उठले ना तेव्हा पहिल्यांदा झाडू वगैरे मारायच्या अगोदर मी साय फ्रीजमध्ये बाहेर काढून ठेवली आणि हातपाय वगैरे धुवून झाल्यानंतर तितक्यात मग ते रवीनं मी घुटून घेतली, लोणी काढून घेतला आणि मग गॅसवर ठेवून दिला. झाडू वगैरे मारून होईपर्यंत अशा प्रकारे त्याला उकळी आलेली शिजायला, म्हणजे ते लोणी काढला ना लोणी त्याच्यातला की मग त्याचं तूप व्हायला जास्त काही वेळ नाही लागत. आणि काही जण आहेत ना डायरेक्ट ठेवतात, म्हणजे जी साय आपण साठवलेली असते ना ती डायरेक्ट पातेल्यात ठेवून गॅसवर, मग त्याला खूप वेळ लागतो. आणि मग अशा प्रकारे केलं की मग ते पटकन होऊन जातं. तर बघा कॅमेरामध्येच माझा थोडा झूम झाला, मीच केला, म्हणजे मला हा बॅक कॅमेऱ्यातून हे शूट होत होतं. थोडासा मी झूम करत होते तर एवढा झूम झाला मला म्हणजे कळलंच नाही. जेव्हा मी ही व्हिडिओ बघायला गेली ना तेव्हा मला समजलं की थोडा व्हिडिओ आपल्या जवळून असं पण म्हटलं, ते पण मी तुमच्यासोबत शेअर केलं. बघा इथे मग एक पिठाला पाण्याला उकळी आलेली, भाकरींचं पीठ पण लगेचच उकडवून घेतलं आणि तूप पण आपलं तयार होत आलेलं. थोडा थंड होऊ दिला, कारण मी काचेच्या जारमध्ये काढून ठेवते ना, मग ते थोडा थंड झाल्यावरच मी काढून ठेवते, नाहीतर मग काचेचं जार तो फुटण्याची भीती असते, तर थोडा थंड होऊ देत होते. आणि दुसरीकडे आपला चहा पण होत आलेला. तर बघा हा जो पीठ आहे ना तो मी परातीत काढून ठेवलेला, जेणेकरून थोडा पीठ थंड होईल. गरम पीठ मळणं माझ्याच्याने गरम पीठ मलताच येत नाही मला. गरम पीठ थोडा थंड होऊ दिल्यावरच मग मी पीठ मळते. तर बघा इथे परातीत काढून ठेवलेला आणि इकडे आपला चहा पण रेडी आहे. आता एकीकडे थोडा पीठ थंड होईल ना तितक्यातच आम्ही सर्वांनी मग चहा पण घेऊन घेतला. चहा म्हणजे संध्याकाळची एनर्जी ड्रिंक आणि सकाळची एनर्जी ड्रिंक. सकाळ संध्याकाळ चहा म्हणजे घ्यायलाच लागतो, म्हणजे काहीतरी चुकल्यासारखं वाटतं मग जर एखाद्या दिवस चहा नसला तर. बघा मग इथे चहा वगैरे आम्ही घेऊन घेतला आणि त्यानंतर थोडं पीठ थंड झालेलं, जितका वेळ चहा घ्यायला लागलेला तितक्या वेळात मग काय थोडं थोडं पाणी घेऊन मळून घेतलं पीठ पण आणि भाकरींची तयारी. भाकरी मी चुलीवरच बनवत असते, गॅसवर मी भाकरी बनवत नाही आणि मला जास्त करून गॅसवर जमत पण नाही, कशी उभ्या उभ्याने मला जास्त जमत नाही. मग चुलीवर कसा बसून व्यवस्थित भाकरी करता येतात मला आणि पटकन पण होतात चुलीवरच्या आगीने. तर बघा मग इथे मस्त पीठ मळून घेतलं मला जसं हवं असतं तसं. आणि त्यानंतर मग पीठ वगैरे मळून झालं ना की मी सर्व जो साईडला पीठ वगैरे पडलेला असतो ना तो सर्व साफ करून घेते. नाहीतर मग जर जेव्हा भाकरी करून येईन ना किचनमध्ये तितक्या वेळात मग जिथे इथे पीठ वगैरे पडलं ना त्याच्यावर मुंग्या वगैरे येतात. मग त्यापेक्षा मग हे लगेचच परातीखाली मी नेहमी कपडा टाकून ठेवते, म्हणजे पीठ मळायच्या अगोदर परातीखाली कपडा ठेवते, म्हणजे जेणेकरून आपला परात पण हळत नाही पीठ मळताना. आणि मग तोच कपडा घेऊन मी पूर्ण ओट्यावर गॅसवर फिरवून घेते, म्हणजे कसा बरं पडतं ते, स्वच्छ पण राहतं आणि मुंग्या वगैरे पण येत नाही असं. तर चला इथे आपलं पीठ वगैरे मळून झालेलं. तर इथे माझा ओटा पूर्ण क्लीन करून झालेला आणि तुपाची जी पातेली होती ना तूप उकडवलेलं ते पण बऱ्यापैकी थंड झालेलं. मग ते पण मी त्या जो साईडला म्हणजे तयारी करूनच ठेवलं आहे, काचेच्या जारवर गॅलनी वगैरे घेऊन ठेवलेली, जेणेकरून मग मला लगेच त्याच्यात ओतता येईल. तर बघा ओतून घेतलं ते पण. आणि यावेळेला तूप काय माझं जास्त झालं नव्हतं, जवळजवळ हा जो कंटेनर आहे ना पाव भाग भरून जातो या तुपाने. दरवेळेला जितक्या वेळेला करतो तितक्या वेळेला, यावेळेला जेमतेम अर्धा आलेला, अर्ध्यापेक्षा थोडासा वर यावेळेला कमी तूप झालेलं, कारण काय माहिती सायच थोडीफार कमी झाली असेल माझ्या म्हणजे, आणि दिवस भरपूर झालेले पण साय कमी होती, जे जास्त करून मला तर वाटतं दूध कमी आले असेल ह्या वेळेला. सो तर चला जितका झालेला ना तितका व्यवस्थित असा काढून घेतला मी. आणि बघा किती छान कलर आलेला तुपाला पण असं. तर चला मग इथे तूप वगैरे काढून घेतला आणि गेलेले मी माझ्या माझ्या कामाला, भाकरी करायच्या तयारीला. भाकरीसाठी जी मी ह्या ह्या टोपलीमध्ये भाकरी ठेवत असते नेहमी, त्याच्यात कपडा ठेवते आणि मग त्याच्यात भाकरी ठेवते. जितका काय लागेल ना तेवढं सर्व इथूनच घेऊन जाते, कारण चूल आहे ना आमची बाहेर आहे, त्याच्यामुळे मग सारख्या सारख्या फेऱ्या नको मारायला म्हणून असं होतं. चला भाकरी वगैरे करून झाल्या माझ्या इथे आणि थोड्याच वेळात मग माझा उपवास होता. हा मंगळवारचा व्हिडिओ आहे माझा. मंगळवारी मी नॉनव्हेज नाही खात आणि दुसऱ्या माणसांसाठी नॉनव्हेज बनवलेला आणि माझ्यासाठी दुपारची थोडीशी भाजी होती. तरी काहीतरी नवीन म्हणजे काहीतरी वेगळा पाहिजे म्हणून मी अशा प्रकारे बेसन पिठाचा चिला बनवलेला अशा प्रकारे, जो की मला आवडतो. म्हणजे एकटी जास्त करून मला दुसरं काय बनवायचा कंटाळा आला असला ना तर हा जास्त वेळ नाही लागत, थोड्याच वेळात हा बेसनचा चिला होऊन जातो. तर मग तेच बनवायला घेतलं मी. एकीकडे बेसन छोटे 3 चमच बेसन, 1.5 चमचा तांदळाचं पीठ, कांदा, टोमॅटो, मिरच्या नव्हत्या यावेळेला माझ्याकडं म्हणून मी मसाला टाकलेला, हळद, हिंग, काय मीठ वगैरे असेल ते म्हणजे जसं मला माझ्या आवडीप्रमाणे जिरं, ओवा वगैरे टाकून मिक्स करून घेतलं ते आणि थोडं थोडं पाणी टाकून जसं आपल्याला जाडसर हवं आहे ना त्या प्रकारे घेऊन ते मिक्स करून घेतलं बघा मी. आणि त्यानंतर मग तव्यावरच काही ना तेलात फ्राय करतात, तितकं मला ऑइली ऑइली नको होतं म्हणून मी तव्यावरच थोडं थोडं तेल टाकून 2 चिले करून घेतले याचे. तर बघा अशा प्रकारे मग म्हणजे मस्त लागतात हे, गरम गरमच जेवायला छान लागतं. आणि भाकरी वगैरे करून आल्यानंतर मी म्हणजे दुसऱ्या माणसांसाठी आमच्या नॉनव्हेज बनवलेला आणि थोडाच वेळ होता जेवायला, तर मग मी हे मागच ठेवलेलं काम, म्हणजे मला मग गरम गरमच हे घेता येतील जेवणासोबत. तर बघा अशा प्रकारे थोडंसं आता कांदा वगैरे असतो ना त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे जास्त पातळ होत नाही आणि जास्त पातळ पण पीठ केलं नव्हतं, थोडंसं जाडच ठेवलेलं. मस्त असं म्हणजे वाटतं ते खायला पण. एकदम पातळ केलं का मग तो नरम नरम होता आणि जर जाडसर पीठ ठेवलं ना का थोडासा असा क्रिस्पी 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 टाईप होता आपला हा बेसनचा चिला. तेलात तो म्हणजे व्यवस्थित असा पसरवून घेतला आणि त्याच्यावर ताट झाकण दिलं, त्याच्यावर म्हणजे चांगली वाफेवर शिजून जातं ते. तर बघा अशा प्रकारे मग एक बाजू शिजवून घेतली आणि त्यानंतर पलटी करून दुसरी बाजून हा चिला आहे ना कमी गॅसवर शिजवायचा. काही कसे मग पटकन होण्यासाठी फुल गॅसवर शिजवतात, पण तो वरवरूनच शिजून जातो आणि आतमध्ये कच्चा राहतो. म्हणून हा चिला आहे ना कमी गॅसवरच व्यवस्थित असा क्रिस्पी क्रिस्पी कडक होईपर्यंत भाजून द्यायचा. म्हणजे मला तरी तसंच आवडतं, कडक कडक आवडतो आणि म्हणजे कमी गॅसवर शिजलेला. फुल गॅसवर जर आपण शिजवला ना मग तो नरम होतो आणि आतमध्ये कच्चा पण राहतो. तर बघा अशा प्रकारे मस्त असा क्रिस्पी क्रिस्पी चिल्यासोबत आणि दुपारची थोडीशी भाजी होती त्याच्यासोबत माझं रात्रीचं जेवण झालेलं. तुमच्यापैकी कोण कोण करतो हा अशा प्रकारे बेसनचे चिला आणि कोणाकोणाला आवडतो मला कमेंट करून सांगा. मला तर आवडतंच, माझं जास्त करून मंगळवारचा हाच मेनू आहे संध्याकाळचा.
मी माझ्यासाठी हाच बनवते आणि बनवायला पण इतका काही वेळ नाही लागत, पटकन होऊन जातं. तर बघा एक माझ्यासाठी आणि हा एक आहे ना, दोन्ही मुलांनी अर्धा अर्धा घेऊन खाल्लेला, त्यांना पण आवडतं म्हणून दोन बनवलेले. माझ्यासाठी मला एक बस होता आणि मुलांसाठी एक असो. तर बघा अशा प्रकारे मस्त जेवण वगैरे आवरून घेतलं, रात्रीचं भांडी वगैरे घासून घेतली, जियांशला पण भरवलं जेवण मी. ही सर्व कामं आहेत ना म्हणजे जेवणाचे वगैरे लवकर लवकर आटपायचं काम माझं चालू होतं, कारण आहे ना म्हणजे जी मुलांच्या पुस्तकांना बुक्सना कवर घालायचं काम बाकी होता माझा. आणि हा व्हिडिओ आहे ना मंगळवारचा आणि बुधवारपासून जियांशी शाळा चालू होणार होती 18 तारखेला, काहींची 16 तारखेला झाली, पण यांची म्हणजे त्यांच्या शाळेतील फर्स्टची 16 तारखेला चालू झाली, फक्त नर्सरी सिनियर ज्युनियरची 18 तारखेपासून सुरू होणार होती. तर त्याची तेवढी बुक्सना कवरं घालायची बाकी होती. तर बघा मग इथे रात्रीचं जेवण वगैरे आवरून झालं माझं आणि त्यानंतर मग मी बुक्सना कवरं घालायला घेतलेली. बघा हा त्याच्या बुक्सचा किट आहे. तो पण बसलेला बघा मागे, त्याची तब्येत जरा आज डाऊन झालेली, त्याच्यामुळे मग तो जरा गप गप्प होता आणि जरा पडूनच राहिलेला. त्याला मी बोलत होती पप्पांसोबत झोपायला जा, तर बघा त्याचे पप्पा त्याला झोपायला पण नेत होते, पण फक्त 4 ते 5 मिनटं गेला असेल आणि परत येऊन बाहेर बसलेला तो, कारण त्याला आहे ना हे बघायचं होतं सर्व, मी जसं करते काय करते ते त्याला बघायचं होतं. पण गेलेला मग त्या पप्पांच्या सोबत असंच म्हणजे काय बी लाडीगोडी लावून त्याला घेऊन गेलेले पप्पा, पण काय नाही त्याच्यात थोड्याच वेळात परत तो येऊन बसलेला इथंच माझ्या मागे म्हणजे सोफ्यावर मला बघायचं आहे म्हणून असं. तर बघा इथे व्यवस्थित अशी कवरं जी घालायची माझा प्रयत्न चालू होता. म्हणजे दरवर्षीचाच हा आपला मुलांची शाळा सुरू होण्याच्या आधी 1-2 दिवसाच्या आधीचा हा काम असतो, कारण मग आता कशी लहान मुलं आहेत, पाण्याने वगैरे भिजतात, काय पुस्तकं वगैरे फाडतात, म्हणून कवरं घातलेली चांगली. तर बघा मग इथे त्याचीच आणि त्याचा आहे ना त्याला यंदाच मी शाळेत टाकले. आला बघा तर <laughs> थोड्याच वेळात तो आला, त्याला काय आतमध्ये करमत नव्हतं म्हणून तो हॉलमध्ये परत येऊन बसला की बोलत होता मला बघायचं आहे मम्मी काय काय करते ते. तर बघा मी काय बोलत होते, हां याला म्हणजे ज्युनियरला आताच ॲडमिशन घेतलं आहे त्याचं आणि त्याचा पहिलाच म्हणजे बाहेर पहिले मी त्याला अंगणवाडीतच टाकलेलं आहे, इथं आमच्या गावात अंगणवाडी असते तिथंच टाकलेला, पण म्हटलं टाकलेला आता यावेळेला त्याचा इंग्लिश मीडियममध्ये त्याचं ॲडमिशन घेतलेला. आणि मला तर वाटतं टेन्शनमध्येच त्याची जरा तब्येत बिघडली शाळेच्या टेन्शनमध्येच, कारण आमच्या घरापासून थोडं जास्त अंतरावर त्याची शाळा आहे. म्हणजे तो जाऊन 1-2 वेळा फेऱ्या मारून आणलेला त्याला शाळा दाखवून, काही युनिफॉर्म किंवा युनिफॉर्म नाही भेटले अजून, बुक्स वगैरे आणायला गेलेली ना त्यांनी बघितलेली, मग त्याचं त्याला टेन्शन आलं आहे, जवळ म्हणजे जास्त लांब आहे ना शाळा त्याच्यामुळे असं. तर बघा एकदा सवय झाली की मग होऊन जाईल त्याला पण सवय, कारण आमच्या गावातील बरेच मुलं आहेत त्या शाळेत. एकदा सवय झाल्यावर काय नाही इतकं. तर बघा मग व्यवस्थित अशी कवरं वगैरे घालून घेतली मी त्याच्या बुक्सना. जेव्हा मी बुक्स घालत होते, बुक्सना कवरं घालत होते ना तेव्हा त्याची तब्येत जरा बरी होती.
कवर वगैरे घालून झाल्यानंतर झोपायच्या वेळेला जरा जास्त बिघडलेली, त्याला उलट्याच चालू झालेल्या. अचानक काहीतरी त्याच्या खाण्यात मला तर वाटतं बदल झालेला आणि पाऊस पण पडत असतो ना सारखा, त्याच्यामुळे मग त्याला काहीतरी खाण्यातूनच इन्फेक्शन झालं. तर सारख्या उलट्याच चालू झाला त्याला, रात्रभर काय म्हणजे झोपलाच नाही तो व्यवस्थित. आणि मी विचार करत होते की म्हणजे हा मंगळवारचा व्हिडिओ आहे ना, मग बुधवारी त्याची शाळा होती, कसं जाईल शाळेत. मग मी त्याला हा जो एडिट करते ना मी, हा बुधवारी रात्री एडिट करत होते. नाहीच पाठवला मी त्या दिवशी त्याला शाळेत. म्हटलं आता राहू दे 2 दिवस, त्याला आरामच करू दे, कारण कसा आजारी पाठवलं की मग लगेचच टीचर फोन करून बोलवतील की या घ्यायला, जियांशी तब्येत बिघडले. आणि उलटी वगैरे घरी केली की आपण व्यवस्थित म्हणजे लक्ष देऊ. तशी शाळेत पण देतीलच स्कूलमध्ये लक्ष, पण कसा नको म्हटलं म्हणून 2 दिवस मग नाही पाठवणार असा विचार करून त्याला नाहीच पाठवणार मी. असं तर बघा अशा प्रकारे कवरं वगैरे घालून झाली. काव्याची तेवढी कवरं घालायची बाकी होती, ती म्हटलं नंतर घालीन, कारण कशी त्याची तब्येत पण जरा जास्त बिघडली म्हणून त्याच्याच पुस्तकांना त्याच्याच बुक्सना कवरं घालून घेतली मी. तर इथे TV वगैरे बघता बघता माझी जेवढी बुक्सना कवरं घालायची होती तेवढी घालून झाली. घालता घालता जवळजवळ मला 10:45 झालेले. जेवण वगैरे आवरून ही कवरं घालायला मला 10:45 झाले. आणि हा सर्व जेवढा पसारा घातलेला तेवढा आवरता आणि झोपताना मला जवळजवळ 11:15 11:45 झालेले. असं तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी हा व्हिडिओ येथेच एंड करते. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा आणि बाय बाय.